ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल Janiv Marathi.
बालाजी चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून उभारलेल्या कैलास स्मशानभूमीला जवळजवळ 22-23 वर्ष पूर्ण होत आहेत. या अनुषंगानं मी सातारकरांना सांगू इच्छितो की या स्मशानभूमीत पूर्वी ज्या स्मशानभूमी नव्हती तेव्हा लाकडात अंत्यसंस्कार करायचे, परंतु स्मशानभूमी झाल्यावर बालाजी चॅरिटेबल ट्रस्टनं असं ठरवलं की एका व्यक्तीमागं जे एक झाड 10-15 वर्ष वाढलेलं जातं आहे तो त्याच्यामुळं प्रचंड प्रमाणात जंगलतोड, वृक्षतोड होते, ती होऊ नये म्हणून शेणी आणि शेण्या आणि शेण आणि कडबा याचं मिश्रण करून शेण्या तयार केल्या, ते बचत गटाला काम दिलं आणि गेली 15-20 वर्ष झालं सातत्यानं शेण्यामध्ये अंत्यसंस्कार केले जातात. त्यामुळं झाडाची तोड तर वाचलेलीच आहे आणि ते जे खत होतं तयार, म्हणजे थोडक्यात जे राख पडते त्या राखेपासून आपण खतसुद्धा निर्माण करतो. आणि हे सगळं करत असताना शेणीसुद्धा वाया जाऊ नये याच्यासाठी सुद्धा प्रयत्न आहे आपला. त्यासाठी आपण गॅस दाहिनी आता इथं 2 गॅस दाहिनी बसवली आहेत, 2 वर्षापासून ते चालू आहे. परंतु लोकांच्यात एक जागृती येणं गरजेचं आहे की ही गॅस दाहिनी कशासाठी बसवली आहे की त्याचं जे धुराचं प्रदूषण होत असतं ते होऊ नये. आणि दुसरा विषय म्हणजे याच्यामध्ये जे अंत्यसंस्काराने येणाऱ्या बॉड्या असतात, विशेषतः पोस्टमॉर्टम केलेले असतात, कॅन्सर झालेले, दुर्धर आजार असतात, जलोदरसारखे आजार असतात की ज्यामुळं औषधं खाऊन किंवा त्यांची बॉडीमध्ये केमिकल साठलेले असतात. अशा वेळेस ती लाकडामध्ये अंत्यसंस्कार करा अगर शेण्यामध्ये करा, ते जळायला फार त्रास होतो आणि उगानं अवहेलना होत असते बॉडीची, ती होऊ नये म्हणून सातारकरांना विनंती आहे की त्यांनी अशा काही केसेस कंपल्सरी गॅस दाहिनीत करावा. गॅस दाहिनीतसुद्धा अस्थी उपलब्ध होतात. एक गैरसमज आहे की गॅस दाहिनीमध्ये अस्थी नसतात, उलट सर्वात चांगल्या पद्धतीनं मान सन्मानानं अंत्यसंस्कार त्या गॅस दाहिनीमध्ये होतात. आता ती सवय सातारकरांनी लावली पाहिजे निसर्गासाठी असं मला वाटतं. आम्ही जे तिसरा विधीला झाड दिलं होतं काकांच्या स्मरणार्थ, त्यांच्या कुटुंबाने ते लावून त्याचं संगोपन करावं, जेणेकरून ते झाड पुढं भविष्यात पुढच्या पिढीसाठी उपयुक्त होईल. असे उपक्रम जर आपण सर्वांनी मिळून केले तर ह्या निसर्गाचं जी आता प्रचंड प्रमाणात हानी होते ती हानी कमी होण्यास आपल्याकडनं मदत होईल आणि हाच हा खरा संदेश आपल्या समाजासाठी देणं आवश्यक. 105 महिलांना अंत्यसंस्काराच्या माध्यमातून जे शेणी निर्माण करतात ते 105 महिलांना बचत गटाच्या रोजगार उपलब्ध झाले. ते चालू करून जवळजवळ 15 वर्षाच्या वर झालेले आहेत, तर त्यालासुद्धा जवळजवळ 35 ते 40 हजार झाडं वाचलेली आहेत. म्हणजे असं पर्यावरणाला पूरक धरून आम्ही हे अंत्यसंस्काराचं जे कार्य आहे बालाजी चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून ते.